नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. जगातला, आपल्या महाराष्ट्र राज्यातला सूत्रसंचालन शिकवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल अर्थात आपल्या सर्वांचा लाडका निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं दिलसे स्वागत करतोय. बांधवांनो, आज अत्यंत महत्त्वाचा घटक घेऊन आलोय. तो घटक म्हणजे रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाप्रसंगी भाषण कसे करावे, सूत्रसंचालन संपूर्ण कसे करावे याबद्दलचीच मार्गदर्शक माहिती आपल्याला या ठिकाणी देतो आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर बांधवांनो तुम्ही नवीन असाल तर मी आपल्याला विनंती करतोय, या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. मराठी बांधवांचा पहिला मराठी यूट्यूब चॅनल, दररोज सूत्रसंचालन शिकवणारा, तोही निस्वार्थी आणि निरपेक्ष भावनेनं. तरी चला तर पाहूया अत्यंत सुंदर हा व्हिडिओ, रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाप्रसंगी भाषण आणि सूत्रसंचालन. पहिल्यांदा कार्यक्रमाची सुरुवात म्हणजेच या प्रसंगी तुम्ही भाषण कसे करावे, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालकाने प्रास्ताविक अर्थात स्वरूप कसे करावे, ही तिन्ही माहिती या ठिकाणी प्रथमतः आहे, हे आपण समजून घ्या. नमस्कार, आज आपण सर्वजण नसरापूर तालुका भोर येथे सह्याद्री प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं एकत्र जमलो आहोत. मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. दरवर्षी आपण रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. याही वर्षी आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मानवाच्या आयुष्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा या अशा मूलभूत गरजा आहेत. त्याप्रमाणे आपली शरीर व्यवस्था सुरळीत चालण्यासाठी शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण सुयोग्य असणं फार महत्त्वाचं आहे. कारण जर आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल तर आपल्या आरोग्याला धोका निर्माण होतो. आपण समाजामध्ये अशा अनेक घटना पाहतो की व्यक्तीचा अपघात झाला की त्या त्याच्या शरीरातील रक्त कमी झाले आणि वेळेवर रक्त न मिळाल्यामुळे त्याचा प्राण देखील गेलेला आहे. गर्भवती महिलेला रक्त वेळेवर न मिळाल्यामुळे तिच्या देखील आरोग्याला धोका निर्माण होतो. अशा अनेक प्रकारच्या घटना आपण पाहत असतो, वाचत असतो. अशा घटना समाजामध्ये घडू नयेत. रक्त न मिळाल्यामुळे कुणाच्या आरोग्यात, जीवितास धोका निर्माण होऊ नये यासाठीच या सुंदरशा प्रेरणादायी सामाजिक रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचं आयोजन सह्याद्री प्रतिष्ठाननं केलेलं आहे. बांधवांनो, रक्तदान करणं ही काळाची गरज आहे, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. कुणाच्या तरी यामुळे प्राण वाचतो, त्याला पुनर्जन्म मिळत असतो. म्हणूनच रक्तदान हे सर्वात मोठं जीवनदान आहे, असं या ठिकाणी भाषण आणि या प्रसंगी निवेदक स्वागत करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात बघा कसा करतो. नमस्कार आणि शुभ सकाळ. आजच्या पुण्यप्रद आणि समाज उपयोगी रक्तदान शिबिरास उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं रक्त दात्यांचं आणि आपल्या सर्वांच पाहुण्यांचं मनापासून स्वागत करतोय. रक्तदान ही खरी मानवसेवा आहे. एक थेंब रक्त एखाद्याच्या जीवाला नवसंजीवनी देऊ शकतो. म्हणूनच आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या कार्यात, कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी एकत्र जमलो आहोत. चला तर मग या पवित्र असलेल्या सामाजिक उपक्रमाची सुरुवात आपण आनंदाने आणि सकारात्मक ऊर्जेनं या ठिकाणी करूया. दोन, मान्यवरांचं स्वागत आणि परिचय सूत्रसंचालकाने असं करून द्यावं. मुख्य पाहुणे, डॉक्टर, आयोजक यांचा परिचय आणि स्वागत. आता या कार्यक्रमाचे औचित्य साधून मी आपल्या मान्यवरांचा परिचय करून देतो. आपले प्रमुख पाहुणे आहेत डॉक्टर सदानंद पाटील, ज्यांनी रक्तदान आणि आरोग्य सेवा क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान दिले आहे. तसेच आपले विशेष निमंत्रित सेवा सहयोग संस्थेचे पदाधिकारी देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या शिबिराचे मुख्य आयोजक सह्याद्री प्रतिष्ठान यांनी रक्तदानाचा हा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणावर केलेला आहे. त्यांचं प्रथमतः मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत. तीन, दीपप्रज्वलन आणि या रक्तदान शिबिराचं उद्घाटन, त्याचं निवेदन. दीपप्रज्वलन किंवा औपचारिक उद्घाटन झाल्यास त्याचं निवेदन. कार्यक्रमाची सुंदर सुरुवात खरं तर प्रकाशाने होते, म्हणूनच आपण दीपप्रज्वलनाचा शुभारंभ या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करूया. मी विनंती करतो पाहुण्यांना की त्यांनी दीपप्रज्वलन तसेच प्रतिमा पूजन करून आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. या तेजोमय प्रकाशानं रक्तदानाच्या महत्त्वाचा प्रचार प्रसार व्हावा आणि समाजामध्ये अधिक अधिक रक्तदाते निर्माण व्हावेत, हीच एक या निमित्तानं इच्छा, अपेक्षा व्यक्त करतो. चार, प्रमुख पाहुण्यांचं भाषण. पाहुण्यांना भाषणासाठी निमंत्रित करायचं आहे. आता या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्यांकडून रक्तदानाचं महत्त्व जाणून घेऊया. मी आजच्या मान्यवर डॉक्टर यांना विनंती करतो की त्यांनी रक्तदानाच्या या गरजेबद्दल, रक्तदानाचं महत्त्व या ठिकाणी आपल्या मनोगतातून व्यक्त करावे. भाषणानंतर आपल्या प्रेरणादायी शब्दांसाठी मान्यवरांचं मनपूर्वक आभार. नक्कीच या विचारांमुळे अधिक लोक रक्तदानासाठी पुढे येतील. पाच, रक्तदान प्रक्रियेची माहिती. रक्तदान कसे करावे, कोण पात्र आहे, खबरदारी इत्यादी सांगणं. आता रक्तदानाची प्रक्रिया समजून घेऊया. वय अठरा ते पासष्ट वर्ष असलेल्या आणि आरोग्यदृष्ट्या सक्षम असलेले प्रत्येक जण रक्तदान करू शकतात. रक्तदानापूर्वी आपली आरोग्य तपासणी केली जाईल. रक्तदान केल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घ्यावी, हलका आहार घ्यावा. आपल्या रक्ताचा प्रत्येक थेंब कोणाचा तरी जीव जीवन वाचवू शकतो, म्हणूनच हे थोर समाजकार्य या निमित्तानं होत आहे. सहा, प्रत्यक्ष रक्तदान आणि सूत्रसंचालन चालू ठेवणं. रक्तदान सुरू असताना सकारात्मक संदेश सूत्रसंचालकानं या ठिकाणी द्यावा आणि वातावरण हलकं फुलकं ठेवण्याचं काम निवेदकानं या प्रसंगी करावं. मित्रांनो, आता आपण वीर रक्तदात्यांनी पुढे येऊन या महान कार्यात भाग घ्यावा. प्रत्येक रक्तदाता आजच्या दिवसाचा खरा तर हिरो आहे.
रक्तदान केल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र आणि चांगल्या आरोग्यासाठी काही मार्गदर्शन या ठिकाणी केले जाईल. आजचा हा सोहळा केवळ दानाचा नाही, तर आपल्या माणुसकीचा उत्सव आहे. सात, रक्तदात्यांचे अनुभव आणि सन्मान. रक्तदात्यांच्या भावना जाणून घेणे आणि त्यांचा गौरव करणे. आपल्या आपल्या काही रक्तदात्यांचे अनुभव ऐकूया. रक्तदात्याचं नाव, यांनी आज प्रथमच रक्तदान केले आहे, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. तसेच त्यांचं नाव, यांनी आतापर्यंत किती वेळा रक्तदान केले आहे त्या ठिकाणी उल्लेखित करून समाजासाठी ते एक प्रेरणास्त्रोत आहेत. आठ, आभार प्रदर्शन. कार्यक्रमातील सर्वांचं आभार मानणे. आजचा दिवस अविस्मरणीय ठरवणाऱ्या सर्व रक्तदात्यांचे, आयोजकांचे, मान्यवरांचे मनपूर्वक आभार. विशेषतः रुग्णालयाचं, संस्थेचं नाव या ठिकाणी घेऊन डॉक्टर आणि स्वयंसेवकांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचा आभार. शेवटी एकच सांगतो, रक्तदान करा आणि जीवनदान द्या. रक्ताचं नातं सर्वात मोठं आहे, ते दान करा आणि कुणाच्या तरी जीवनात आशेचा किरण ठेवा. धन्यवाद. जय हिंद. ही सूत्रसंचालनाची संपूर्ण मांडणी कार्यक्रमाच्या प्रवाहानुसार सुसज्ज आहे. तुम्ही आपल्या कार्यक्रमानुसार यामध्ये फेरबदल करू शकता. या ठिकाणी कार्यक्रमामध्ये काही क्रम राहिला असेल तर तुम्ही ते वापरू शकता. तुम्ही तुमच्या संयोजकांच्या नुसार, तुम्ही तुमच्या कल्पनेनुसार यामध्ये बदल करू शकता किंवा यामध्ये आणखीन क्रम राहिला असेल त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. हे फक्त मार्गदर्शक माहिती आहे, यामध्ये असंख्य बदल होऊ शकतात. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.